छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिराव फुल्यांचा, छत्रपती शाहू महाराजांचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, वीर लहूजी वस्ताद साळव्यांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, राजर्षी शाहूजी महाराजांचा. जय लहूजी, जय भीम.
जय लहूजी, जय अण्णा, जय भीम. आज आद्य क्रांतिगुरु लहूजी वस्ताद साळवे यांची दोनशे एकतीसावी जयंती तोफखाना सातारा येथे होत आहे. तर मोठ्या प्रमाणात जयंती होती आणि जयंतीचे स्वरूप म्हणजे अं, झाडे लावा, झाडे जगवा, झाडे लावले, झाडे वाटले लोकांना, रक्तदान शिबिर अं, ही संयुक्त समारोह समितीच्या वतीनं सगळं चाललंय. समितीचा अध्यक्ष मी बंडू घाडगे. या या जयंती चांगल्या प्रमाणात साजरे झाल्याबद्दल लोक जे आले त्यांचे मी आभार मानतो.
आद्य क्रांतिगुरु वीर लहूजी वस्ताद साळवे यांच्या दोनशे एकतीसाव्या जयंतीच्या तमाम सातारकरांना आणि शाहूनगर वासियांना खूप साऱ्या शुभेच्छा. खरं तर लहूजी वस्ताद साळवे यांचं कार्य हे आपल्या सर्वांना प्रेरणा देणारं असं कार्य आहे आणि सातारा शहरातील या तोफखाना पेठेमध्ये असणाऱ्या लहुजींच्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी आज हजारोंच्या संख्येनं समाज बांधव या ठिकाणी येत आहेत. या ठिकाणी समितीचे अध्यक्ष बंडू घाडगे यांच्या माध्यमातून आणि सातारा नगरपालिकेच्या संयुक्त विद्यमाने विविध उपक्रम, सामाजिक उपक्रम राबवलेले आहेत. माझी विनंती आहे जिल्ह्यातील समाज बांधवांना की लहुजी वस्तादांचा विचाराचा वारसा आपल्याला कायम चालू ठेवायचा आहे आणि लहुजी वस्तादांच्या विचार आणि कार्याला अभिवादन करण्यासाठी मोठ्या संख्येनं सातारकरांनी या ठिकाणी उपस्थित राहणं गरजेचं आहे. जय भीम, जय लहुजी.
आज अ, क्रांतिगुरु लहूजी वस्ताद साळवे यांच्या दोनशे एकतीसाव्या जयंतीनिमित्त हरित सातारा ग्रुप व पर्यावरण क्षेत्रात अ, सातारा शहरामध्ये ज्या ज्या संघटना काम करतायत या सर्वांच्या वतीनं वृक्षारोपण करून आज आद्य क्रांतिगुरु वीर लहूजी वस्ताद साळवे यांना आपण अभिवादन केलेलं आहो- अ, क- करत आहोत. मित्रांनो, आज आपण जर बघितलं, संपूर्ण जगामध्ये तापमानात जो बदल होतोय आणि हा जो बदल आहे हा मानवी जीवनासाठी अत्यंत घातक आहे. आज जर आद्य क्रांतिगुरु लहूजी वस्ताद साळवे असतील किंवा अन्य महामानव असतील असते तर त्यांनी या जो आजचा जो मानवाच्या पुढे जो प्रश्न निर्माण झालेला आहे बदलत्या हवामानाचा, बदलत्या तापमानाचा आणि याचे दुष्परिणाम या सजीव सजीवांच्यावर होतोय, मानवी जीवनावर होतोय. त्यामुळे आपण जास्तीत जास्त झाडे लावूया, कमीत कमी गाडीचा वापर करूया, प्लास्टिकचा दुरुपयोग टाळूया, असं आज आपण जयंतीनिमित्त सर्व शाहूवासियांना आवाहन करूया. मित्रांनो, आज वीर लहूजी वस्ताद साळवे यांच्या जयंतीचे आमचे प्रमुख माननीय बंडू घाडगे, तसेच ऋषिकेश घाडगे, ऋषिकेश गायकवाड आहेत, घाडगे आहेत, नाना कांबळे आहेत, हे सर्व अहोरात्र इथं प्रयत्न करून जास्तीत जास्त लोकांनी या जयंती उत्सवात सहभागी होण्यासाठी विविध इथं उपक्रम राबवत आहेत. रक्तदान शिबिर चालू आहे आणि तसेच राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया असे अनेक क्षेत्रात संघटनेत काम करणारेही या इथं सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी आलेले आहेत. या सर्वांचं मी आभार मानतो. धन्यवाद.